नमस्कार बंधू बहिणीनो, बेलाचे पान ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण ही वनस्पती ओळखली असेल, हे बघा, ही वनस्पती आपल्यांना आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये बऱ्याच जाग्यावर सहज भेटते, सर्वत्रच भेटते ही. बऱ्याच जागावर म्हटल्यापेक्षा सर्वत्रच भेटणारी ही वनस्पती आहे. हे बघा, हिचं पान ह्या पद्धतीनं असतं, असं लांब पान, खुशबू थोडासा तिखट असतो आणि हे वेगळ्या पद्धतीचं झुडूप आहे. याचं नाव आहे कुकरुंदा. कुकरुंदा हे वनस्पती लगभग अडीच अडे दोन ते अडीच फुटापर्यंत वाढते आणि तिचे पान, आता हे पानं कवळे आणि ताजे आहेत त्याच्यामुळे थोडे पसरट आहे. आता जशी जशी या झाडाची वाढ होत जाणार, सिंगल काडी असते आणि जशी जशी काडी वाढत जाणार तसे तसे याचे पान छोटे होणार. उन्हाळ्यात एकदम म्हणजे पावसाळा संपला, हिवाळा लागला की याचे पानं थोडे बारीक होऊन जातं, एकदम पातळ बारीक पानं होऊन जातात, असा याची ओळख आहे. आणि याच्यावर जे फुलं येतात ती पिवळ्या कलरची फुलं येतात, काही जाग्यावर सफेद येतात, काही जाग्यावर पिवळे येतात. आणि ते पिवळं फूल फुटल्यानंतर त्याचे त्या आतले जे म फुलाचे आतले कण आहेत ते असे बाहेर पसरतात, उडतात. तर बरेचसे मुलं त्याच्यावर खेळत असतात. असा हा कुकरुंदा. या कुकरुंदाचे औषधी गुणधर्म इतके आहेत की खूप आणि अतिशय महत्त्वाचे गुणधर्म आहे. हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा आणि ह्या कुकरुंदा वनस्पतीचा आपण पूर्ण फायदा घ्या. त्या अगोदर आपण जर कधी बेलाचे पान ह्या चॅनलला जर कधी नवीन आले असाल किंवा बघत असाल, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत पोहोचतावा. आता हा जो आहे कफ पित्त दिनपचन आहे, मूत्रले, कफ याचा तापाचं तापसुद्धा घालवण्याची याच्यात ताकद आहे. ताप, कुर्मी, शि अर्धशिशी, वात, जो माणसाला वात येतो तो तो सुद्धा, ज्या माणसाला सारखी सारखी तहान लागते, विषम ह्या हे झाड विषनाशक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे झाड विषनाशक झाड आहे, खूप महत्त्वाचं झाड आहे. याच्या आधी खोकला आहे, ज्या माणसांना अंगाला खुजली सुटती ती आहे, घाव आहे, मुळव्याध आहे, रक्ती मुळव्याध आहे, सफेद ज्या लोकांचे ज्या मुलांचे वयाच्या अभावे म्हणजे वय वाढण्याच्या अगोदरच केस सफेद होते ते सुद्धा काळं करण्याची ह्या वनस्पतीमध्ये फाय ताकद आहे. ज्या लोकांना घाव झालेला असतो, घाव सडतो, तो घाव लवकर व्यवस्थित होत नाही, अशा लोकांनासुद्धा हे खूप मोठं वरदान आहे. ज्या आता मुळ मुळव्याध जर कधी म्हटला, दोन प्रकाराचे, खुनी आणि बादी, तर दोघीही मुळव्याधमध्ये हे खूप महत्त्वाचं औषध आहे आणि आम्ही बऱ्याच जणांना वापरतो. हे जे काही आपल्याला औषधं सांगितले जातात हे अनुभवसिद्ध औषधं आहेत, आम्ही लोकांना देतो, याचा फायदा घेतो आणि लोकांना फायदा होतो, म्हणून हे आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे. रक्ताची ज्या कोणी लोकांना लघवीतनं रक्त जात असेल, श्वेतप्रदर असेल, जखम झाल्यानंतर रक्त जात असेल, कुठल्याही प्रकाराचं शरीरातून रक्त बाहेर जात असेल त्याच्यासाठी सुद्धा हे फायदेमंद आहे. त्याच्यानंतर कुत्र्याच्या विषयावर चालतं आहे, कुठल्या माणसाचा व्यक्तीचा पाय सुजला असेल, मुरगळला असेल, मो तर त्याच्यावर सुद्धा हे औषध खूप गुणकारी आहे. तर चला मग आपण आज हे औषधं कुठल्या कुठल्या आजारावर कशा पद्धतीनं वापरायचं याचा आपण घेऊया. एखादी व्यक्ती जर कधी रस्त्याने चालत असताना पाय मुरगळला असेल, पायावर सूज चढली असेल तर आपल्याला ह्या झाडाचा पाला आणायचा आहे आणि याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि गरम करून ज्या जागेवर मुरगळला आहे त्या जाग्यावरती सूज चढली त्या जागेवर जर कधी आपण बांधतोय किंवा लुगदीच नुसती याची जर कधी आपण लुगदी तयार करून गरम करून जरी बांधतोय तरी आपला मुरगळलेला पाय सुजन जर कधी चढले असेल, सुजनसुद्धा उतरण्याची ताकद याच्यामध्ये आहे. आता कुठल्या व्यक्तीला जर कधी मुळव्याध झालेला आहे, रक्ती मुळव्याध आहे, त्या रक्ती मुळव्याधमध्ये कसा वापरायचा? रक्ती मुळव्याध आहे किंवा लघवीतनं रक्त जातं आहे किंवा रक्तप्रदर आहे किंवा शरीरात जखम झाली त्याची रक्त जात आहे तर त्याच्यावर वापरण्याचं. या पानं जे आहेत ही पानं आपल्याला घ्यायची, ही पानं आणून याचा एक तोळा रस काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक तोळाच गाईचं दूध टाकून जरी आपण जर कधी सकाळ आणि संध्याकाळ घेतो, असं एक ते दोन वेळेस जर कधी घेतलं तर जे रक्ताच्या समस्या ह्या पूर्णपणे बंद होतात, इतकी याच्यात क्षमता आहे. आता काही लोकांना अर्धशिशीचा त्रास असतो, मग अर्धशिशीवर कसा उपयोग करायचा आपण? ज्या सूर्य उगवला की बऱ्याच लोकांना अर्धशिशीचा त्रास चालू होऊन जातो, मग त्याच्यात कसा उपयोग करायचा याचा? त्यावेळेस या झाडाची पानं घ्यायची आणि त्याचा रस काढून घ्यायचा आणि ज्या बाजूला दुखत असेल त्या बाजूला त्याच्या त्या रसाने मालिश करायची, थोडा वेळ मसाला असं मालिश करायची आणि मालिश केल्यानंतर थोड्याच वेळास त्याचं दुखणंसुद्धा कमी होतं. आणि दुसरा विषय, याचा थोडासा अंगरस काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण ना असं झोपवून त्याच्या नाकात जर कधी दोन दोन थेंब टाकतोय शिंका येतील, त्याच्यातनं त्यांचा जो त्रास आहे हा पूर्णपणे बरा होतो. इतकी ह्या झाडाची क्षमता आहे. आता एखाद्या व्यक्तीला ताप येत असेल, आपण जर कधी आठ ते दहा पानं घेऊन जर कधी एक ग्लासभर पाण्यातनं उकळून जर कधी त्याचा काढा बनवून देतोय तर काढ्या घेण्याची पद्धत वीस ते पंधरा ते वीस एम एलपर्यंत काढा घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त घेऊ नये. आणि काढा ताजाच बनवायचा, ताजाच घ्यायचा आहे. सकाळी बनवलेला काढा संध्याकाळी किंवा उशीर केल्यानंतर घ्यायचा नाही. अशी ह्या कारण हे खूप महत्त्वाचं उपयोगी हे झाड आहे. ज्या लोकांना खाज येते, याचा स्वरस जरी आपल्या अंगाला चोळला तरी खाज ही नष्ट होते. कुठला आता शेतकरी बंधू लोक आहे, शेतात काम करताना विंचू चावला किंवा एखादी गांधील माशी चावली, मधमाशी चावली किंवा कुठला किडा जरी चावला असेल तर आपल्या आजूबाजूला शेतामध्ये ही वनस्पती सहजरित्या मिळते. हिचे थोडंसं पान तोडायचं, हातावर चुरगळायचं आणि ज्या जाग्यावर ज्या माशी चावली असेल, किडा चावला असेल त्या जाग्यावर जर कधी हा रस आपण सरस थोडा थोडा वेळ मालिश करतोय तर थोड्याच वेळास त्याच्या ठणका आग मारणंसुद्धा बंद होतं. इतका हा उपयोगी आहे. आता टिप्स याच्यामध्ये महत्त्वाचं, पाच वर्षाच्या खालील मुलांना हे औषध द्यायचं नाही आणि दुसरा, गरोदर स्त्रींना ह्या औषधाचा उपयोग करायचा नाही. बाकीचे सर्व लोक आपण हा औषध करू शकतात. जर कधी समजा पाच ते बारा वर्षाच्या आतले जर कधी व्यक्ती असेल, मुलगा असेल, मुलगी असेल तर दहा ते पंधरा तोळ्यापर्यंतच रस आपण त्यांना काढा बनवून देऊ शकतो याचावाला. मग तो थंडी ताप असू द्या, सर्दी असू द्या, खोकला असू द्या, कुठल्याही आजारावरती हे सहजरीती चालणार आहे. लहान मुलांना जर कधी कृमी झाले असेल आणि ती जर कधी पोटीच्या जाग्यावर जर कधी कृमी बाहेर येत असेल, बारीक कृमी, तर याचा रस जरी आपण पोटीच्या जागेवर लावलाच काढून सनी तरी कृमी नष्ट होते. किंवा मोठ्या माणसांना याचा रस काढून जर कधी आपण घेतोय किंवा एक सात ते आठ पानं एक ग्लासभर पाण्यात उकळून जर कधी अष्टमांस काढा करून आपण जर कधी घेतोय तरी कृमी आपल्या पोटातनं पूर्ण नष्ट होते. इतका हे बहुगुणी औषध आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महत्त्वाचं बेल आयकॉनच्या बटनवर बटन बेल आयकॉनच्या बटन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन नवीन वनस्पती वनस्पतीची माहिती आणि कशा पद्धतीनं वापरले जाते याची माहिती आपल्याला मिळेल. नमस्कार.